तर सगळे सोयरेंना मातृसत्ताक पद्धतीनं आरक्षण लाभ नाही, राज्य सरकारची एक महत्त्वाची भूमिका समोर आली आहे. अंतिम अधिसूचना ही मात्र प्रलंबितच आहे. जरांगे यांच्या मागणीला सरकारनं खो घातलेला आहे. एखाद्याकडे कुणबी प्रमाणपत्र असल्यास त्याची आत्या, मावशी, आजी आदी मातृसत्ताक पद्धतीनं सगळे सोयरे व्याख्येमधील नातेवाईकांना ते दिले जावेत आणि आरक्षणाचा लाभ मिळावा अशी जरांगे यांची मागणी होती. मात्र यावरती आता एक बदल पाहायला मिळतोय. अधिक माहिती घेऊयात राहुल कुलकर्णी यांच्याकडनं. राहुल, महत्त्वाच्या अशा स्वरूपात आपल्याला काही बदल दिसत आहेत, काय अधिक माहिती?
मुळात ती मागणी कायदेशीर दृष्ट्या चुकीची आहे, कारण आरक्षणाच्या प्रक्रियेमध्ये पितृसत्ताक पद्धती, कारण वडिलाकडची जात ही अगदी सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा गृहीत धरलेली गोष्ट आहे.
हम्म हम्म
यापूर्वी सुद्धा जे आंतरजातीय विवाह झाले त्या आंतरजातीय विवाहामध्ये एस सी, एस टी किंवा तत्सम आरक्षणाचा लाभ घेतलेल्या कुटुंबातल्या पुढच्या पिढीला, ज्याची आई आरक्षणाची लाभार्थी किंवा त्या जातीतनं आहे, तर तिला तो तसा आरक्षणाचा लाभ देता येणार नाही हे सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केले. म्हणजे उदाहरणादाखल मराठवाडा आणि पश्चिम विदर्भाची तुलना केली तर विदर्भातला बहुसंख्य मराठा समाज हा ओबीसी प्रवर्गामध्ये आहे, कुणबी मराठा.
हम्म
आता समजा त्या कुणबी मराठा समाजाची मुलगी मराठवाडा किंवा पश्चिम महाराष्ट्रात विवाह करून आली तर तिच्या मुलांना अशा पद्धतीच्या आरक्षणाचा लाभ देता येणार नाही हे यापूर्वीच्या आरक्षणाच्या नियमात आहे. असं असून सुद्धा Manoj Jarange Patil यांचं असं म्हणणं होतं की असं न करता मातृसत्ताक पद्धतीनं आरक्षणाचा लाभ द्यावा आणि आता तोच आरक्षणाचा लाभ देता येणार शक्य नसल्यामुळं सरकारनं जो मातृसत्ताक पद्धतीची अधिसूचना आहे, अंतिम अधिसूचना, ती प्रलंबित ठेवलेली आहे आणि ती प्रलंबित ठेवणं ही सरकारची गरज आहे, कारण सरकारनं अशी कोणतीही चुकीची कृती केली तर कुणी ना कुणीतरी न्यायालयामध्ये जाणार आणि मग त्याच्यात सरकारला चपराक बसणार, ह्याची पूर्ण जाणीव सरकारला आहे.
हम्म
आणि एक पुन्हा लक्षात घ्या, मातृसत्ताक पद्धतीनं सगळ्या सोयऱ्यांना किंवा कुणालाच आरक्षण देता येणार नाही हा कायदा सांगतो.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी राहुल.